ते खासदार कोण असतो असं वाटतं तुम्हाला?
प्रणितीताई शिंदे.
दुसरं तुम्हाला नाव नाव
काय करायचं मोदीला?
बेटी बचाव मोदी हटाव.
नाही नाही दुसरं एखादं नाव सुचवा पंतप्रधान होईल का?
होईल राहुल गांधी होईल, प्रियंका गांधी होईल.
आपल्या देशाचं पंतप्रधान कोण असं असं वाटतं?
ते
अं, Solapur लोकसभेमध्ये खासदार कोण असं असं वाटतं?
जेवण काय करता
राम solapur लोकसभेत खासदार कोण असं असं वाटतं तुम्हाला?
शिंदे मुलगी
नाव काय सांगायचं?
प्रतिमाताई शिंदे, प्रणितीताई शिंदे.
प्रणिती प्रणिती. आणि आपल्या देशाचं पंतप्रधान कोण असं असं वाटतं?
हा मोदी सोडून कोण बी असावं,
देशाचं पंतप्रधान कारण कारण सांगा की का बरं का बरं कोणाचं?
आणि ह्यांचं वाटवा लागली, ह्यांचं गोरगरिबा लेकरांची
बर, त्यामुळे
सगळं खाजगीकरण झालं, सगळे नोकरी घालवले.
नोकऱ्या लावतो, खाजगीकरण केलं.
म्हणून मोदी नको आहे.
होय,
आहे.
आणि आपल्या देशाचं पंतप्रधान कोण असावं असं वाटतं?
नितीन गडकरी साहेब.
अं, कारण काय त्यांचं?
कारण ते जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला लागलेत ना, ते अतिशय एकदम ट्रान्सपोर्टेशनसाठी चांगलं.
मोदी का बरं नको?
मोदींचा आता जरा जास्त हे झालं.
वय झाले. मग दुसरं तुम्हाला नाव नाव
काय करायचं मोदीला?
बेटी बचाव मोदी हटाव.
नाही नाही दुसरं नाव सुचवा की एखादं.
काय होईल राहुल गांधी होईल, प्रियंका गांधी होईल.
दुसरं एखादं नाव सुचवा पंतप्रधान होईल का?
काय
ओके, धन्यवाद धन्यवाद. ते खासदार कोण असं असं वाटतं तुम्हाला?
प्रणितीताई शिंदे.
त्याचं कारण काय?
अं, याचं कारण असं की आता त्यांच्या विरोधात अं, राम सातपुते उभारलेले आहेत.
पार्सल आहे म्हणून.
म्हणून praniti shinde.
नाही, त्यामुळे नाही, पण पक्ष राम सातपुते भाजपमधून आहेत आणि प्रणितीताई काँग्रेसमधून आहेत. आणि विकासाचं जर बोललं तर राम सातपुतेपेक्षा प्रणितीताई शिंदे विकास जास्त करू शकतात आणि ते आता स्टँडिंग आमदार आहेत, दोघेही आमदार आहेत. पण जास्त लोकांचंही सर्वसामान्य जनतेचं हे मत आहे की प्रणितीताई शिंदे असं.
आपल्या देशाचं पंतप्रधान कोण असं असं वाटतं?
अं, नरेंद्र मोदी सोडून दुसरं कोणीही, पण बीजेपीचं नसावं, कारण बीजेपीने या मागच्या दहा वर्षात देशाची खूप अं, म्हणजे वाटच लावून टाकलेली आहे, काहीच ठेवलेलं नाही, सगळं खाजगीकरण तर केलंच.
एक दोन एक दोन उदाहरण सांगी वाट लावलेली.
वाट लावली म्हणजे जे काही आपले एअरपोर्ट्स होते, रोड होते, सगळं विकून टाका चालू आहे, खाजगीकरण चालू आहे, बाहेर देशात विकतात.
सगळं खाजगीकरण केलं इकायला,
आणि त्याचबरोबर आम्ही आता विद्यार्थी आहोत तर आम्हाला नोकऱ्या नाहीत पुढं, खाजगीकरण केल्यामुळे नोकऱ्याही हे नोकऱ्या सुद्धा नाही. आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी फक्त बोलतात, काम काही करत नाही. नुसतं ज्या ज्यावेळी निवडणूक ज्या जवळ आली की नुसतं बोलायला चालू, पण काम आणि विकासाबद्दल काहीच नाही.
खोटं बोलतोय नुसतं खोटं.
माझ्या मनातील खासदार माझ्या मनातील खासदार तर एक चांगला निवडणार म्हणजे मतदान, म्हणजे चांगलं काम करणारा माणूस. पक्ष कोणता का असेना, मला काही घेणं देणं नाही, माणूस काम चांगलं करतो
आणि पंतप्रधान कोण असं असं वाटतं
बघा, कारण की देशासाठी पंतप्रधान चांगला असावा, म्हणजे काम वगैरे चांगले करावे,
नाही कसली काम, विकास काम.
विकास कामं, तंत्रज्ञान गोष्टी.
सध्या तुझ्या डोळ्यापुढे कोणाचं नाव आहे विकास कामात?
म्हणजे आता सगळ्यांची नावं आहेत, पण.
पक्ष कोणता का असेना, मला काही घेणं देणं नाही. माणूस काम चांगलं करतो.
आणि पंतप्रधान कोण असावं असं वाटतं
पंतप्रधान, कारण की देशासाठी पंतप्रधान चांगला असावा, म्हणजे काम वगैरे चांगले करावे.
काय? कसली काम, विकास काम?
विकास कामे, तंत्रज्ञान गोष्टी.
सध्या तुझ्या डोळ्यापुढे कोणाचं नाव आहे विकास करणार?
आणि सगळ्यांची नावं आहेत पण.